ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शाहुवाडी तहसिल कार्यालय कर्मचार्‍यांसाठी आओ-जाओ घर तुम्हारा. आबासाहेब पाटील यांनी अधिकारी व कर्मचार्‍यांची घेतली हजेरी. शाहुवाडी तालुक्यातील तहसीलदार कार्यालयातील कामाची वेळ सकाळी 9:45 ते 6 असते, पण सकाळी 10:30 वाजले तरी एकही अधिकारी व कर्मचारी वेळेवर कार्यालयात उपस्थित नसल्याने शेतकरी जन आक्रोश आंदोलन मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी अधिकारी व कर्मचार्‍यांची हजेरी घेतली.
शाहुवाडी तालुक्यात शासकीय कार्यालयांमध्ये अधिकारी कर्मचारी कामावर वेळेत येत नसल्यामुळे डोंगर दुर्गम वाड्या वस्त्यांवरील ग्रामीण भागामधील लोकांची कामे वेळेवर होत नाहीत. त्यात अधिकारी कर्मचारी कार्यालयामध्ये वेळेवर नसल्याने ग्रामीण भागातील लोकांचा हेलपाटा होतो. शाहुवाडी तालुका भाग डोंगर दऱ्याखोऱ्यातील असल्याने तेथील ग्रामीण नागरिक सकाळी दुधाच्या गाडीने तालुक्यात येतात. शासकीय कार्यालयांचे दरवाजे 10:30 वाजेपर्यंत बंद असल्याने त्यांची कामे वेळेवर होत नाहीत. त्यामुळे ना शेतातली कामे ना शासकीय कामे होतात. यामुळे तालुक्यातील नागरिक हैराण झाले आहेत. शासकीय कार्यालयांकडे लोकप्रतिनिधी व कोणत्याही नेत्याचं लक्ष नसल्याने अधिकारी व कर्मचारी वेळेवर येत नाहीत आणि नागरिकांची कामेही होत नाहीत. शेतकरी जनाक्रोश आंदोलन मोर्चाचे प्रमुख आबासाहेब पाटील हे सकाळी 9:30 वाजता तहसीलदार कार्यालयात आले असता कार्यालयाच्या दरवाजाला टाळं होतं. त्यामुळे ऑफिस समोर कामानिमित्त उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी आबासाहेब पाटील यांना भेटून अधिकारी व कर्मचारी वेळेवर येत नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. 10:30 वाजता ऑफिस उघडल्यानंतर कोणताही कर्मचारी वेळेवर नसल्यामुळे आबासाहेबांनी अधिकारी व कर्मचारी यांची हजेरी घेतली. नायब तहसीलदार गणेश लव्हे यांच्याकडे निवेदन देऊन 9:45 वाजता कामावर वेळेत हजर राहावं असे निवेदनाद्वारे सांगितलं. अधिकारी व कर्मचारी हजर नसल्यास नोटीस काढावी असं सांगण्यात आलं. यावेळी आबासाहेब पाटील, शिवाजी भोसले, बापूसाहेब नवले, दत्ता वारकरी, प्रकाश काळे, लक्ष्मण पाटील, विलास पाटील, रणजित पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विकास कांबळे, शाहुवाडी.
अधिकृत व्हिडिओ आहे. तहसील कार्यालयासमोर आम्ही आता सगळे इथं उभा आहे. शेतकरी जनाक्रोश आंदोलनाचे कार्यकर्ते आम्ही बरोबर 9:30 वाजता इथं आलो होतो. इथं काही शेतकरी वर्ग इथं येऊन थांबला होता. ऑफिसचं टायमिंग या तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार लवे साहेब सांगतात की 9:45चं अधिकृत टायमिंग आहे आणि कार्यालय उघडतंय 10 वाजता. 10 वाजून 5 मिनिटांनं कुलूप खोललं गेलं. इथं फक्त आता 2 शिपाई आणि एक नायब तहसीलदार इथं आलेले आहेत. अजून एकही स्टाफ वगैरे इथं कोण आलेलं नाही. 10 वाजून 33 मिनटं, 10 वाजून 32 मिनिटांना व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. ही आजची परिस्थिती नाही, रोजची परिस्थिती आहे. या कार्यालयामध्ये 11, 11:30, 12 वाजेपर्यंत सुद्धा स्टाफ येतो कार्यालयामध्ये. लोक दिवसभर इथं येऊन बसतात. लोकांना काही घेणं देणं नाही आहे. इथं येऊन थांबायचं, दिवस दिवसभर बसायचं आणि इथल्या.